अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आम्ही ह्या दादांकडे आलोय, खरेदी करतोय. आम्ही दरवर्षी इथेच खरेदी करतो. आणि हा दिवा बघा कसा सुंदर आलाय ह्या वेळेला. दाखव रे. तो असं वात आहे ना, अशी दिवा जातो ना सारखा सारखा, तर आम्ही त्यांनी आम्हाला हा दिवा दाखवला बघा. म्हणजे वात अशी खालीवर हळूच करायची, म्हणजे काय प्रश्नच नाही आणि दिवा गेल्याचं काय आपल्याला वाटणारच नाही. असा हा दिवा आईला लावला तर छान दिसेल ना मग, आणि वात विझणार नाही. हम्म, खूपच सुंदर आहे ना, है ना दुर्वा? आणि हा बघा, आम्ही आई तुळजाभवानीचा मुखवटा घेतला. तशी जोरात आम्ही तयारी करतोय नवरात्रीची. हा गजरा आईला, ही माळ घेतली आणि हे गजरे आहे ना, सुंदर आहेत ना. हे ते दादा बरं का आम्हाला आणि सपोर्ट करतात, प्रत्येक गोष्टी सांगतात की कसं घ्यायचं, काय घ्यायचं, असं घ्या तसं घ्या असं सांगतात. त्यामुळे आमच्या घरच्यासारखे दादा आमचे खूप छान आम्हाला माहिती सांगतात आणि सगळ्या वस्तू घेऊन देतात व्यवस्थित, असे जे योग्य आहे ते आम्हाला घ्यायला सजेस्ट करतात. जय अंबे. आमची तयारी कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जरूर जरूर लाईक करा. कशी वाटली तयारी? जय अंबे.